की थम्पिंग मेजॉरिटी, मी अगोदरपासून सांगत होतो की थम्पिंग मेजॉरिटी मिळेल. खरं म्हणजे लँडस्लाईड विक्टरी अशा प्रकारचा विजय या ठिकाणी महायुतीला मिळालेला आहे. मी त्याबद्दल तमाम मतदारांचे महाराष्ट्रातल्या मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, लाडक्या भावांनी मतदान केलं, लाडक्या शेतकऱ्यांनी मतदान केलं आणि त्याचबरोबर लाडक्या माझ्या ज्येष्ठांनी मतदान केलं. समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले दोन अडीच वर्ष जे महायुतीने काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची योजना आहे आणि या योजनेमुळे आजच्या निकालाचे आकडे तुम्ही पाहिलेलेच आहेत. म्हणजे ही योजना अक्षरशः गेम चेंजर ठरलेली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, मुख्यमंत्र्यांनी देखील तुम्ही अगोदरच पाहिलेले आहे की आभार मानलेले आहेत लाडक्या बहिणींचे आणि एकवीसशे रुपये हप्ता जो आहे हा डिसेंबरपासून सुरू होईल अशी अपेक्षा करूयात आणि डिसेंबरचा महिना म्हणजेच आपला सहावा महिना, क्लिअर. तर या हप्त्यापासून आपल्याला लाडक्या बहिणीच्या योजनेच्या अंतर्गत एक, एक त्याला आपण म्हणूयात की एकवीसशे रुपये मिळायला सुरुवात होईल. सर्वांना माहीत आहे की लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना जी आहे ही अगदी खूप प्रसिद्ध योजना आहे. म्हणजेच या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला माहीत आहे की राज्य सरकारची एक लोकप्रिय योजना तर आहेच ही लाडकी बहीण योजना, पण निवडणुकीच्या एकंदरीत निर्णयावर जे आहे या योजनेने जे आहे प्रखर जे आहे प्रभाव पाडलेला आहे असं जर म्हणलं आपण तर अजिबात ते वावगं ठरणार नाही आणि जे की तुम्हाला आकड्यामधून तुम्हाला स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचं जे आहे आज जे काही इलेक्शन आहे आणि त्याचे जे काही आकडे आहेत तर ते अक्षरशः गाजून टाकलेत लाडक्या बहिणीच्या योजनेने, क्लिअर. अर्थातच त्याच्यामध्ये इतर पण काही फॅक्टर्स आहेत, पण लाडकी बहीण योजनेचा फॅक्टर्स मात्र अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर्स म्हणून कन्सिडर केला चालला आहे, क्लिअर. तर लाडकी बहीण या योजनेच्या आज तेवीस नोव्हेंबर रोजी लागलेल्या रिझल्टहून जे आहे लाडकी बहीण योजनेचे जे आहे महायुती सरकारला जे आहे अर्थात शिंदे सरकारला प्रचंड बहुमत मिळालेले आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचं जे काही त्याला आपण म्हणूयात की जे महत्त्व आहे ते प्रचंड वाढलेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढे जे आहे आपल्याला लवकरच लाडकी बहीण या योजनेचं जे आहे एकवीसशे रुपये अर्थात वाढ पंधराशे रुपयाहून किती, पूर्वी पंधराशे रुपये मिळायचे ना, आता पंधराशे रुपयाऐवजी आता एकवीसशे रुपये मिळणं अपेक्षित आहे आणि हे पटकन मिळावेत अशी मी अपेक्षा करतो. आणि लक्षात ठेवा, महत्त्वाचं म्हणजे सरकारच्या कुणाचं जरी आलं असतं, म्हणजे जर महायुतीचं जरी सरकार महाविकास आघाडीचं जरी आलं असतं तर त्यांची पण महालक्ष्मी या नावाची योजना होती, क्लिअर. पण त्यांचं सरकार न येता लाडक्या बहिणींनी जे आहे याचा महायुतीच्या सरकारला जे आहे कोल दिलेला आहे आणि त्यामुळे आता इथून पुढे I hope की लवकरच जे आहे हे सरकार जे आहे शिंदे सरकार पटकन म्हणजेच महायुतीचं सरकार जे आहे लवकरच लाडक्या बहिणींना जे आहे सहाव्या टप्प्याचं वितरण सुरू करेल अशी अपेक्षा करूयात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त माता भगिनींना शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.